आजुन किरी आजो आजो तो अबे ताने थांडे थांडे नगरी नगरी आध खुरमपुर नगरी मय जे हमारे समाधान बियारे तेरावी रे कार्यक्रम में परिया के निरोप मळो वियो के नी न मळो तरी आप रात्र भरेर गावण्या दम्यान प्रबोधन देरे च प्रवचन करे च मकोई कोई नवी, नवीन कवी छेनी खुराण फुरे सारो ये ताणे ते नंगरी ते वस्ती ते मारो आज दस वर्षे ची नातो जुळू जाळू छ आणि जेने समाधान भी या चले गो छ आगे चलत है गोली पिछे भोराय हो आवाज हेलो हां आवाज मेन ताणी चले गो हां सांभळो अब आपणे कन जो कोई मेन तीन महाराज रे गजी आच्छाचे महाराज छ तो शेवट आपण आपा रमेश महाराज भोगलगाव आणि परमेश्वर महाराज बीड म्हणजे आपण जे दुर्दी महाराज बला मिळेल तो आपण शे कृपया करता शेवट कार्यक्रम करताय आपण शे आहे जाय टाइमेन आपण देखा बाधे मी पण तीन महाराज मेन मेनच आणि कार्यक्रम सांभाळू ठीक चे ठीक की देव तुल्य वसंतराव नाईक की ना, क्रांती सूर्य काशीनाथ नायक का की जा ए ए ए ए ए चले जा रे काय तरी कर नाच धराय रे पर काही तरी असे दन आहे फरण कोणी काही राहुल हा देखरेचा तर भाग जे कोई समाधान भिया देखे कोणी वो कवी सुद्धा आता आणि कार्यक्रम सादर करता आणि चले गे अब मोठी मोठी लक्झरी आय ट्रक आहे टेम्पो आहे सभाव गे बारक्या अशी ऑटो नंबर लागवच आधी निधी उठन बी चले गे चले गे तो ठीक समोर लारच झाले होता मग जे लेदार कोण काही हरकत छे नाही पण रेगेचे महाराज नाराज मत करो कोणी काही मग काही ज्यादा टाइम लेवालो छे नाही अरे कोई की दे आज काम वाजरा अरे करताळी लोकले रुर नाम चल गेला कोणी काही अरे शिव देता रामराव बापू बामणा सुकालाल वसंतराव नायक काशीनाथ नायक इंद्रो लोक आणि गावण्यात सारी अनेक वाती ती आपण उंद्रो गुणगान करेचा नामलेचा भजन गारेचा जेरो पुण्यरो साठासवर पुणे स्थिती જરો જય જય કાર સવર જયંતિ વેરી જ્યા ને તો જના કોઈ મહારાજ કે જને કઈક લોકો ને તીસરો દન નસીબ છે ની કહા તો ઓ વાત ઘણી વેગળી છે કરતાય એ ભજન કાચા અરે કવિ સજાયા કરાયેલા

ते लोगो से ना जोडताळी रे सेवादान ते लोगो से ना भजना करे सारू मन काही डो भारी कोमल माधुर तारी वाणी रे समाधान झाले गोशेरा सोडता रे समाधान की माया व पाणी गातो गातो की माया व पाणी रे समाधान चले गो हमे न छोडत ए भागवत भैया आता तो भैया देखा तर रे जेन जीव जीवाळा कच

ना ना ने ने दिन दिन जीव भजन ने आम्ही ने सपोर्ट करेच मदत करेच वो सुद्धा आम्ही ने बलावच पण हामावदित कनै ताळो कोणी की करन पहिलेच को की ती मारो गणेश तेने ती संबंध जुटो सनी आणि आज दि पोऱ्यागडे रे दिंडीर में आवते लो काही जीव जीवाळाचा काही प्रेमच वतरात कोणी कर भजन काच ए श्रावण कीरना प्रदीप साथीदार हे लाला तारे चारू धूर आज जागा निकले निकेती भरतानी रे समाधान ताले गोसे ना चुड़तानी ताले स... गोसे ना चुड़तानी गातू गातू आकेमा याव पानी गातू प्रदीप साथीदार हा हा ए भिया श्रावण भिया अरे जो जलमोन मरण रे मरण निमते कारण अरे त महामृहित પણ હોવટો ભલા શકે વાળ છે ને કેવા તમાર અમાર કેતી આય વાળ છે ને ઉજ જત ચલે ગો છ ઓરે કન આપણે જાણો છે હા કરથાણી રોયર કઈ કારણ છે ને હા એવડી તો યાડી બાપ કેના કે ગીન ગોળ ઘેટો આંગેર જલમ કુડ દીટો રે ભિયા કોની કઈ આજ ખાજે સવારે કસોડે તાર માર છે ની ભરોસો છે ને છે જેને પરગાળા હામ દોઈ વેન હા गोदन पूजनेर्दन कार्यक्रम येण वा अब तेवीस तारखे सुद्धा उ देव ठाणे कार्यक्रम येण पांगरा डोळे कार्यक्रम येणतो रातोळ हा बोले रे भिया करता जीवने रे काही भरोसा छै नई फक्त घरे रो शेजारी प्रवासी शे शेजारी आणि खेचेरो शेजारी शेती प्रेमिती बोलन चले जाव रे प्रेमिती बोलन चले जाव का हा आगे चलत हे गोली इथे राय आवाज आणि आवाज वळे रोज कार्याच ती निंदा करे वळे न लुडी लगा वळे न चाडी लगावे न कोई ठीक केरी बिया कोई आचो काटा

नंदाबाई अशोक राठोड यांदूर समिती एकावन्न रुपये दिले धन्यवाद याडी मर्यामा शेवा भाया अंदूर कटमाळे हरो रकार हा हा समाधान महाराज रो दिंडी चालक लव महाराज उंदूर सम सुद्धा एकावन्न रुपये दिने आणि श्रावण भिया इंदूर खूप सुंदर आणि उत्कृष्ट जन जिलकरी केळ जावचा कोकिळा ने आवाज येतो ओरे साऊ जी एक सौ एक रुपया आणि किरण बिहा सुद्धा एक सौ एक रुपया दिनों धन्यवाद धन्यवाद तो तमाम देखिने चा भिया जे नजो गातिया छो गारे छ परंतु आज देश देनियार मई महाराष्ट्र मै कुणस लड़ाई चालू छ चा, कुणसो हांगोळो उठो वो छ इ सुद्धा तमेन हामेन बात भूल तु छे नी नही तो श्रावण भैया के दिनों मन भैया काले न दीद न आगाडी उन साटा पण आपणे

गुरुजी नाम गो दिवस बाबूराव गुरुजी हा बाबूराव गुरुजी जिलखरी रेवाळ खुराड सावंगी एम आर काका सामुती एकावन्न रुपया नारायण गुट्टा चव्हाण ठेकेदार इंदूर सामुती एकावन्न रुपया निवास पवार रेवाळ हत्ता तांडू जमाईच बिहार वर्षामुती एकावन्न रुपया दिले धन्यवाद हा रमेश, रमेश। गोपाळ राठोड एक काका सामन सुद्धा एकशे एक, एक रुपया दिले धन्यवाद देखरेचा भिया स्वातंत्र्य वेग अठ्ठ्याहत्तर साल तरी मार गोरूर काही झालं तेल आपण ओनवी कडाई रे कना लढोचो कना लढोचो हक्केर लढाई वटराज कोणी हे बापे ही तारी होत बाई खोडो चढाई रे कना लढोचो कना लढोचो हकेर लढाई हे भिया अरे लडी चाय मन, क्या जरूर। मन हाँ। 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 के जरूर पण कत लडूडू ही माला मरी चाय हवा जेन केरेचा बापे हातेर चार एकर पाच एकर खेतारी भिया दि चार बगला भिया काही गाडी घोडा भिया ओर सारू लढेवाळ आवलात पैदा वेगी शाबाश अरे बापेन कज बा मार मन कचोळी किंवा सांडची चिमटा सारू बापेर कज टिटवा दाब दाबना की करण केवळ आवलात पैदा वेगी पण हे सरकार हट्ट्या

केंदाणी चलो गो संप भिया आता नाटक वालो वाढ चले वी चलो गो और नाटक दकाळ चमत्कार केणो एक बोलणो आणि वागणो एक वेळो करता चार चार गामेर जिल करी भजन मंडळी ना

लोक साटा जारे तरे तांडे तांड वसान पड छा हलके हलके बेटी बेटा हा भरसे भरोसे सोड धारे तरे भी ओ वाते पर हमार नाय कारभारी डाय साणे आजी हमारा आमदार खासदार मंत्री एक नाई वातेर त कल्लेवाड लच लच फक्त थमारे तानी आया अंग आरिचा पंचायत समिति जिला परिषद हा एक गोर सवाला केर जोर हा अब कोई दकार रे कोनी आब सुते बिन घर एक गोर फक्त पावटीर जोर हा अब काई लेणो देणो छे नि वंदुन आजी हा छे छा मिना के उतरे वाला आकाड़ा में हावा नायक तुम्ही लय सुधारले तुम्ही लय सुधारले सुधारले पाव भरव खाऊ नाही नंटी पिऊनच कदरले वा हाव नाही हाव हाव खूपच सारी कोणी काही हाव हे ओ कर्ण भजन कोड मोडा राधा व राधा समाधानंद रमेश महाराज भोगलगाव तांडेवाळे हरदाय वाळूच जिलकरी नाले वाळे तशी ना हरदाय वाळूच पगे पगे प्रदीपेन सुद्धा हरदाय वाळूच या जे जत्रा भी गावण्याचा माची दो चार दन वेगे लोक फोन येते सुशेकून हा रमेश भिया आव जाओ तुम्हारा दिंडी लेता नहीं आता हाँ जय शेवालाल जय शेवालाल जय काशीनाथ धन्यवाद महाराज बेटी मंडली न तम परिसरे माहिती